आणि समाजामध्ये तोही सरकारच निर्माण करतंय अशा प्रकारची स्थिती आहे. 50% वर दिलेलं कोणतंही आरक्षण असो, कधी याचं काय होईल याचा भरोसा नाही. सरकारमध्ये टिकणार नाही हे गिरीश महाजन म्हणतात, चंद्रकांत दादा म्हणजे नेमकं मग मुख्यमंत्र्यांनी दिलं कशाला? सरकार मराठ्यांना वेगळं सांगतंय, ओबीसींना वेगळं सांगतंय आणि समाजामध्ये तोही सरकारच निर्माण करतंय अशा प्रकारची स्थिती आहे. बिहारचा निकाल लागलाय, 65% रद्द केलं हायकोर्टाने बिहारच्या. महाराष्ट्रात यांनी मराठ्यांना जास्त आरक्षण जे दिलेलं आहे देव, हे आम्ही सातत्यानं म्हणतो की न्यायालयात टिकणार नाही, एक ती बाब आहे. आणि इकडे ओबीसींना वेगळं सांगायचं, एकीकडं मराठ्यांना येऊन मोठ्या प्रकारे सगळे सोयरेचा मोठ्या प्रकारचा आदेश काढायचा आणि ही सगळी फसवणूक समाजाची आत्ताचं महाराष्ट्रातलं हे सरकार करतंय. भारतीय जनता पार्टी असेल, आमच्यातले गेलेले गद्दार असेल, राष्ट्रवादीचे अजितदादा असतील, हे सगळे मिळून एक प्रकारे महाराष्ट्रातील जनतेची फसवणूक करतात, एवढंच मला म्हणतं.
मराठ्यांना सांगितलंय की सगळे सोयरे आम्ही तुम्हाला देऊ, तुमचं काही नुकसान होणार नाही, आणि ओबीसींना सांगतायत की तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार.
मी सांगितलं ना, ही फसवणूक करतात दोन्ही घटकाची, जात शब्द नाही वापरणार, दोन्ही जे घटक आहेत, ओबीसी असेल किंवा मराठा असेल, या दोन्ही घटकांचं राज्य सरकार फसवणूक करतात. कसं होणार ते सांगावं. तर मराठ्यांना देणार असेल निघून जाणार नाही तर कसं होणार ते सांगितलं पाहिजे. जाणार नसेल तर कुठून देणार मराठ्यांना हे सांगितलं पाहिजे. सरकारने याच्यावर स्पष्टीकरण देण्याची गरज आहे.
असं म्हटलं जात आहे की 50% वर आरक्षण हा राज्यघटनेशी विद्रोह आहे आणि राज्य सरकार वारंवार हेच करण्याचा प्रयत्न करते असं घटना तज्ञ सांगतायत.
किंवा फार लांब जायची गरज नाही. बिहारच्या 65% बिहार सरकारने घेतलेल्या निर्णयाला सुप्रीम कोर्टाने, तिथल्या हायकोर्टाने रद्द केलेलं आहे. आणि आम्ही सगळेच वारंवार सांगतात, घटनेमध्ये दुरुस्ती लोकसभेनं, राज्यसभेनं, संसदेनं एकत्रित निर्णय घेतल्याशिवाय आरक्षणाची टक्केवारी वाढवायचा, 50% जाण्याचा निर्णय सरकारने घेण्याची गरज आहे, म्हणजे संसदेने घेण्याची गरज आहे. ज्यावेळेस संसद अशा पद्धतीनं कायदा करेल त्याच वेळेस अशा प्रकारचं आरक्षण वैध ठरेल, नाही तर 50% वर दिलेलं कोणतंही आरक्षण असो, कधी याचं काय होईल याचा भरोसा नाही.
एकीकडे सरकार शिष्टमंडळाला एक महिन्यात सगळी सोयऱ्याचा निर्णय लावू असं सांगत आहे, दुसरीकडे सरकारमधील मंत्री गिरीश महाजन असं म्हणतात की ते न्यायालयात टिकणार नाही. दोन मंत्री दोन वेगवेगळी भूमिका घेतात.
काल चंद्रकांत पाटील तेच म्हणाले की हे टिकणार नाही आणि त्याच सरकारने हे करण्याचं आश्वासन दिलं.
हे पण म्हणजे फसवणूक आहे. सरकारचे मुख्यमंत्री येऊन एक आश्वासन देतात, एक अध्यादेश देतात.
त्या सरकारमधले एक मंत्री त्या अध्यादेशाला विरोध करतात, छगन भुजबळ. चला ठीक आहे, विरोध करतात, ओके, पण तोच अध्यादेश सरकारमध्ये टिकणार नाही हे गिरीश महाजन म्हणतात, चंद्रकांत दादा. म्हणजे नेमकं मग मुख्यमंत्र्यांनी दिलं कशाला? जर असंच होणार तर दिलं कशाला? याचा अर्थ तुम्ही फसवता.